काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट.
सांगलीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट उतरला रस्त्यावर, नार्वेकरांच्या निर्णयाचा निषेध. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्देशाचे पालन न करता घटनाबाह्य सरकारला अभय देऊन शिवसेना मूळ गटावर अन्याय करणाऱ्या निकालाच्या विरोधात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये प्रचंड घोषणाबाजी करून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडून घेण्यात आलेल्या निर्णयाचा निषेध करत निदर्शने करण्यात आली. शिवसेना उपजिल्हा प्रमुख शंभूराज काटकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले. यावेळी घटनाबाह्य सरकारला अभय देणाऱ्या नार्वेकरांचा धिक्कार असो, लोकशाहीला काळीमा फासणाऱ्या केंद्र सरकारचा धिक्कार असो, घटनाबाह्य राज्य सरकारचा धिक्कार असो, उद्धव ठाकरे आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी आसमंत दणाणून सोडला. यावेळी विधानसभा क्षेत्रप्रमुख विष्णू पाटील, युवासेना जिल्हाप्रमुख ऋषिकेश पाटील, शहर प्रमुख वीरेंद्र बुटाले, माजी शहर प्रमुख प्रसाद रिसोडे, संतोष पाटील, शहर प्रमुख रुपेश मोकाशी, अविनाश कांबळे, रसूल पेंढारी, श्रीकांत रामपूर, गणेश लोखंडे, अविनाश कांबळे, सुरेश पवार, संघटक अमोल कांबळे, महिला आघाडीच्या शकीरा जमादार, प्रशांत काटकर, शुभम उपाधे, स्वप्नील जमदाडे, विशाल गोसावी, सचिन पवार, सचिन जाधव, त्याचबरोबर असंख्य महिला शिवसैनिक उपस्थित होते.
विधानसभेच्या अध्यक्षांनी निकाल देण्यासाठी जो उशीर लावला, गेले चार दिवस जो त्यांचा तमाशा चालू होता, मुख्यमंत्र्यांना भेटायचं, आरोपींना जाऊन भेटायचं, न्यायाधीशांचा आणि न्यायपालिकेचा हिने अवमान केलेला आहे. सुप्रीम कोर्टानं जे मापदंड घालून दिले होते, सुप्रीम कोर्टाने जो व्हीप लागू केला होता, सुप्रीम कोर्टानं जो व्हीप डिसमिस केला होता, या चौकटीत बसून जो निर्णय या विधानसभा अध्यक्षांनी द्यायचा होता, त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं उल्लंघन करत सुप्रीम कोर्टाच्या निकालाला केराची टोपली दाखवत सुप्रीम कोर्टानं घालून दिलेले मापदंड ओलंडत या राहुल नार्वेकरांनी आज पक्षपातीपणा केलेला आहे. आणि मोदी सरकारच्या दबावाखाली, केंद्र सरकारच्या दबावाखाली शिवसेना जी आज महाराष्ट्रात डोलाने उद्धवजींच्या नेतृत्वाखाली जी वाढते, त्या शिवसेनेला कुठेतरी खीळ घालायची आणि ह्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना फोडून, शिवसेना पक्ष फोडून जो मध्य उन्माद ह्या सरकारनं मांडलेला आहे त्याच्या निषेधार्थ, या निर्णयाच्या निषेधार्थ आज आम्ही सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं निषेध केलेला आहे. आज आम्ही या लोकांना आज इशारा देतोय, आज तुम्ही कितीही सत्तेची मस्ती कराल, दोनच महिने फक्त तुमचे राहिलेले आहेत. उद्या जनतेच्या न्यायालयात जनता ही आमच्या बरोबर आहे. विविध चॅनलचे, विविध पेपरचे जे सर्वे आज जर तुम्ही बघितले तर अडुसष्ट ते एकोणसत्तर टक्के सर्वे उद्धव ठाकरेंच्या बाजूने जनतेमधून दिला जातोय. लोकांना कायदा समजत नाही असं नाही, लोकांना करायला लागलेली पार्सलिटी दिसत असं नाही, पण ह्या झालेल्या निर्णयाचं पाप हे भाजपचं पाप आहे आणि हे पाप भाजपला येत्या निवडणुकीत भोगावं लागेल. पक्षप्रमुख आदेश देतील त्याप्रमाणे वेळ प्रसंगी उग्र आंदोलनं करायला लागली तर सांगली जिल्हा हा अग्रेसर असेल महाराष्ट्रात आणि उद्धवजींच्या नेतृत्वावर आमचा विश्वास आहे. अखंडपणे शिवसैनिक उद्धवजींच्या पाठीशी आहे. असे कितीही जज नेमले जातील आणि चुकीच्या पद्धतीने निर्णय दिले जातील, पण देवाच्या काठीत आवाज नसतो. देवाचा निर्णय यांना मान्य करावा लागेल, लोकशाहीचा लोकांचा निर्णय यांना मान्य करावा लागेल आणि शिवसेना यापुढे उद्धवजींच्या नेतृत्वाखाली जनतेच्या न्यायालयात जाईल असा आशावाद व्यक्त करून सांगली जिल्हा अखंड उद्धवजींच्या पाठीशी आहे आणि आम्ही सर्व शिवसैनिक उद्धवजींच्या पाठीशी आहे असे आम्ही उद्धव साहेबांना एक आमची सांगली जिल्ह्यातून हाक देतोय. हम सब हम सब.